नमस्कार मंडळी, ओम नमः शिवाय. आज श्रावणातला चौथा सोमवार म्हणून चतुर्मुख इथे गेलो. पुण्यापासून अगदी वीस ते बावीस किलोमीटर अंतरावर असणारं हे चतुर्मुख मंदिर खूपच कमी लोकांना माहिती आहे. पठारवारीच्या डोंगरावर हे मंदिर वसलेलं आहे. अगदी डोंगररांगांच्या अगदी टोकावर हे मंदिर आहे. खेडशिवापूरपासून अगदी दहा किलोमीटर आणि सासवडपासून फक्त तेरा किलोमीटर अंतरावर हे मंदिर आहे. हे मंदिर दगडी कामांमध्ये केलेलं आहे. हे खूप जुनं मंदिर आहे. इथं आल्यावर आपल्याला शिवलिंगाची पिंड पाहिली तर आपल्याला इथं महाकालचंच दर्शन होतं असं वाटतं. तर इथंच उजव्या बाजूला karaha नदीचा उगम झालेला आहे. तर याला या चतुर्मुखला karaha नदीचं उगमस्थानही म्हटलं जातं. तर बघा, खूप छान असा निसर्गरम्य वातावरणात हे मंदिर वसलेलं आहे. खूप छान असे मोठे मोठे इथं आपल्याला दगडीचे खांब दिसतील. छान समोर असं डमरू आणि त्रिशूळावरती आपल्याला नागराज विराजमान दिसतील. खूप छान असं हे मंदिर आहे. या मंदिराला तर तुम्ही कधी आणि केव्हा भेट देताय मला कमेंट करून नक्की सांगा. खूपच कमी लोकांना या चतुर्मुख मंदिराबद्दल माहिती आहे. खूप छान असं हे मंदिर आहे. तर या मंदिराला तुम्ही नक्की भेट द्या आणि निसर्गाचा आनंद घ्या. उंच अशा डोंगर रांगावर हे मंदिर असल्यामुळे खूपच छान ह्या मंदिराचा आपल्याला एक विलोभनीय आनंद मिळतो. तर हे मंदिर तुम्हाला माहिती आहे का? कमेंट करून सांगायला विसरू नका. मंदिराची माहिती आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.